नमस्कार, तर आज आपण दोडक्याचं भरीत बघणार आहोत, झणझणीत असं आणि मस्त टेस्टी असं. जर तुम्ही भरीत बनवलं ना तर ज्यांना दोडका आवडत नाही ते सुद्धा मस्त आवडीने खातील, इतकं टेस्टी होतं. तर रेसिपीला आपण सुरुवात करूया. त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर मी इथे दोडका स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि त्याच्या शिरा आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. दोन प्रकारचे दोडके आपल्याला बाजारात मिळतात. तर अशा प्रकारचा मी दोडका घेतलेला आहे ज्याला खूप शिरा असतात आणि दुसरा एक प्रकारचा असतो त्याला वरती शिरा नसतात, तर तोही घेतला तरीही चालेल. तर मी इथे स्वच्छ धुवून त्याच्या शिरा काढून असा बारीक कट करून घ्यायचा आहे. होता होईल तेवढे बारीक काप करायचे आहेत आपल्याला दोडक्याचे. तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीने खूपच मस्त होते ही भाजी आणि खूपच टेस्टी होते, तर नक्की करून पहा. तर इथे मी एकदम बारीक कट करून घेतलेले आहेत काप स्वच्छ धुवून. तर इथं एका कढईमध्ये 2 चमचे तेल घेतलेलं आहे. त्यानंतर मोहरी टाकायची आहे अर्धा चमचा, अर्धा चमचा जिरं टाकायचं आहे. तेल चांगलं तापू द्यायचं आहे. मोहरी चांगली तडतडल्यानंतर चिमूटभर हिंग टाकायचं आहे. हिंगामुळे खूप मस्त टेस्ट येते भाजीला. त्यानंतर एक 7-8 लसूण पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत. बारीक कट केलेला कांदा, एक कांदा मी एकदम बारीक कट करून घेतलेला आहे, तो टाकून घ्यायचा. त्यानंतर 4 ते 5 कढीपत्त्याची पानं टाकायची आहेत आणि हे चांगलं मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. हलका ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. जर फोडणीमध्ये कांद्यामध्येच मीठ टाकलं ना तर कांदा मस्तपैकी फ्राय होतो, शिजतो. टोमॅटो कांदा दोन्हीही चांगलं मस्त शिजलं जातं, त्याला पाणी सुटतं आणि छान असा फ्राय होतो. तर एक छोटा टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे. कांदा टोमॅटो आपल्याला बारीकच कट करून घ्यायचे आहेत. त्यानंतर चांगलं मस्तपैकी शिजू द्यायचं आहे हे. त्यानंतर कोथिंबीर थोडीशी, तर फोडणीमध्येच मी कोथिंबीर टाकलेली आहे. फोडणीमध्ये टाकल्यामुळे काय होतं तर या कोथिंबीरीचा स्वाद आहे ना तो चांगला भाजीमध्ये उतरतो. त्यानंतर एक छोटा चमचा मी हळद टाकलेली आहे. त्यानंतर थोडीशी धने पावडर टाकलेली आहे. नाही टाकली तरी चालेल, पण थोडीशी टाकल्यामुळे एक मस्त टेस्ट येते. त्यानंतर लाल तिखट टाकलेलं आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. आणि हे चांगलं मिक्स करायचं आहे. तर हे चांगलं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, टोमॅटो आणि कांदा. त्यानंतर आपण जे बारीक कट केलेला दोडका होता ना तो टाकायचा आहे त्याच्यामध्ये आणि मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. बऱ्याच जणांना दोडका अजिबात आवडत नाही. जर तुम्ही अशा पद्धतीने भरीत केलं ना तर जे दोडका खात नाहीत ते सुद्धा आवडीने खातील, त्यामुळे नक्की ट्राय करून बघा. तर असं परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मस्त असा कलर आलेला आहे. तर अशा पद्धतीने शक्यतो कोवळाच दोडका घ्या. जर थोडासा जुना असेल तर आपल्याला मग पाणी टाकावं लागतं शिजण्यासाठी, आणि कोवळा असेल तर पटकन शिजतो. तर वरून थोडीशी कोथिंबीर, त्यानंतर मिक्स करायचं आहे आणि झाकण ठेवायचं आहे आणि आपल्याला मंद गॅस करायचा आहे आणि एक 2-3 मिनटं वाफवून घ्यायचं आहे. तर 2-3 मिनटं झालेले आहे, तुम्ही बघू शकता अजून शिजलेला नाही आहे दोडका. तर आपल्याला इथं 2-3 चमचे वरून पाणी शिंपडायचं आहे. शक्यतो वाफेवर शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. तर गरजेनुसार आपल्याला पाणी वापरायचं आहे थोडं थोडं असं. तर पुन्हा झाकण ठेवून आपल्याला एक 5 मिनटं शिजू द्यायचं आहे. बघू शकता इथे थोडासा शिजलेला आहे, अजून शिजलेला नाही आहे. तर आपल्याला याच्यावरती झाकण ठेवायचं आहे पुन्हा आणि वरती पाणी झाकणावरती आपल्याला थोडंसं पाणी ओतायचं आहे. यामुळे काय होतं तर भाजी खाली लागत नाही आणि जर आपल्याला गरज वाटली तर हे गरम पाणी आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे. तर थोड्या वेळानंतर तुम्ही बघू शकता मी ते पाणी जे वरती ओतलं होतं ते सुद्धा घातलेलं होतं. तर दोडका आपला शिजलेला आहे. तुम्ही तुमच्या गरजेनुसार याच्यावरती पाणी वापरू शकता. तर दोडका शिजल्यानंतर आपल्याला असा हा चमच्याने मॅश करून घ्यायचा आहे. बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला मॅश करायचं आहे, सेम भरीतसारखं. तर मी याचा असं मॅश करून घेतलेलं आहे. तर आपली तयार झालेली आहे अशी दोडक्याचं भरीत. तुम्ही भाकरीसोबत खाऊ शकता, चपातीसोबत खाऊ शकता, अप्रतिम लागतं. तर नक्की ट्राय करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. भेटूया आपण एका नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओ.